आजचा दिवस मुंबईकर आणि मुंबई मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन म्हणजेच MMRCL साठी ऐतिहासिक दिवस ठरला आहे, कारण भूमिगत मुंबई मेट्रो 3च्या ट्रेननं आपल्या गंतव्यस्थान म्हणजेच कफ परेड या शेवटच्या स्थानकापर्यंत धाव घेतली आहे. MMRCL ही आनंदाची बातमी शेअर केल्यामुळं काही दिवसातच मुंबईच्या उदरातून मुंबईकरांचा सुसाट मेट्रो प्रवास सुरू होणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात मुंबई मेट्रो 3चा दुसरा टप्पा सुरू झाल्यावर मुंबईकरांचा प्रवासाचा वेळ नेमका कसा वाचणार आहे. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. बहुप्रतीक्षित विस्तारासह मुंबई मेट्रो लाईन 3 ही दक्षिण मुंबईला मेट्रो नेटवर्कशी जोडण्यासाठी सज्ज झाली आहे. मार्च ते एप्रिल महिन्याच्या दरम्यान मेट्रो 3चा हा दुसरा टप्पा मुंबईकरांसाठी खुला होईल. तर जुलै महिन्यात मुंबई मेट्रो 3चा संपूर्ण कॉरिडॉर म्हणजेच आरे ते कफ परेड हा एकूण 33.5 किलोमीटर लांबीचा मार्ग मुंबईकरांसाठी खुला करण्याचा MMRCL चा प्रयत्न आहे, ज्यामुळे मुंबईतील सार्वजनिक वाहतूक क्षेत्रात क्रांती घडेल. मुंबई मेट्रो 3 साठी केंद्रीय स्तरावरील परवानगी असो की आरे कारशेड विरोधातील खरी खोटी आंदोलनं, न्यायालयीन लढा, प्रत्येक टप्प्यावर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी जातीनं लक्ष घालत या मेट्रो मार्गातील सर्व अडचणी दूर केल्या आहेत. फडणवीस यांचं अडचणी दूर करून काम मार्गी लावण्याचं कसब केंद्रीय नेतृत्वालाही भावलं. यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीरपणे Devendra Fadnavis यांचं कौतुक केलं. मुंबई मेट्रो 3च्या दुसऱ्या शिल्पकार आहेत त्या म्हणजे मेट्रो वुमन अश्विनी भिडे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात मविआचं सरकार असताना 2.5 वर्ष मेट्रो 3 प्रकल्प रखडला होता. यावेळी उद्धव ठाकरे यांनी अश्विनी भिडे यांची मेट्रोच्या MD पदावरून उचलबांगडी करत या प्रकल्पाचं कामच बंद पाडलं. पण राज्यात महायुती सरकार सत्तेत येताच पहिला निर्णय हा अश्विनी भिडे यांची MMRCL वर पुनर्नियुक्ती आणि आरे कारशेडच्या कामावरील बंदी उठवण्याचा निर्णय घेण्यात आला. मेट्रो 3चं काम वेगात पुन्हा सुरू करण्यात आलं. अनेक अडथळ्यांची शर्यत पार करत गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये आरे ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स म्हणजेच BKC दरम्यान मेट्रो 3 सुरू झाली. मेट्रो 3 प्रकल्प मार्गी लागला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ही बाब जनतेसमोर जाहीरपणे सांगितली की या संपूर्ण प्रकल्पाचं श्रेय हे राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचंच आहे. मविआच्या 2.5 वर्षाच्या स्थगितीमुळेच मेट्रो 3 प्रकल्पाच्या खर्चात 14,000 कोटींची वाढ झाल्याचंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आवर्जून नमूद केलं. आजच्या या ऐतिहासिक क्षणाचा आनंद व्यक्त करत MMRCL च्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे म्हणाल्या, धारावी ते आचार्य अत्रे चौक या टप्प्याच्या चाचण्या वेगानं सुरू असून आता आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या टप्प्यात देखील मेट्रो गाडी पोहोचली आहे. जुलै 2025 पर्यंत संपूर्ण मार्ग कार्यान्वित करण्याचा आमचा निर्धार आहे.
मुंबई मेट्रो 3चा पहिला टप्पा जो आरे आणि BKC दरम्यान धावतो, त्यात 10 स्थानकांचा समावेश आहे. BKC, Bandra colony, Santacruz, Chhatrapati Shivaji Maharaj आंतरराष्ट्रीय विमानतळ T1, Sahar road, CSMI T2, Marol Naka, Andheri, SEEPZ आणि आरे कॉलनी JVLR या स्थानकांचा समावेश आहे. या मार्गावर सध्या दररोज 96 सेवा चालवल्या जातात. ही मेट्रो मुंबईच्या दोन विमानतळ टर्मिनल T1 आणि T2 दरम्यान एक महत्त्वाचा दुवा ठरते. मरोळ नाका स्टेशनवर मेट्रो लाईन 1 जी घाटकोपर अंधेरी वर्सोवाशी जोडलेली आहे. यापुढे आता ही मार्गिका धारावी, शीतलादेवी मंदिर, दादर, सिद्धिविनायक, वरळी, आचार्य अत्रे चौक स्थानकापर्यंत विस्तारेल. त्यानंतर आता या ॲक्वा लाईननं आज ऐतिहासिक टप्पा गाठलाय. ॲक्वा लाईन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मेट्रो 3च्या ट्रेननं कफ परेड या अंतिम स्थानकापर्यंत धाव यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. यामुळे मुंबईकरांच्या दैनंदिन प्रवासातील मोठी समस्या लवकरच सुटणार आहे. आजच्या या यशस्वी चाचणीमुळे 10.99 किलोमीटर लांबीच्या टप्पा 2B Acharya Atre चौक ते कफ परेडच्या उभारणीस गती मिळाली आहे. या भूमिगत मेट्रोमुळे प्रवाशांना लेडी जमशेदजी रोड आणि डॉक्टर ॲनी बेझंट रोड सारख्या कायम वाहतूक कोंडी आणि रहदारी असणाऱ्या भागांना टाळून प्रवास करणं शक्य होईल. विशेष म्हणजे हा प्रवास केवळ 10 ते 60 रुपयात होईल. धारावी, दादर, सिद्धिविनायक आणि वरळी सारख्या मुंबईच्या मध्यवर्ती भागात वाहतुकीचा ताण न येता प्रवासी 22 किलोमीटर अंतरापर्यंत भूमिगत मार्गाने जाऊ शकतील. या मार्गातील दादर मेट्रो स्टेशन हे दादर रेल्वे स्टेशनापासून केवळ 1 किलोमीटर अंतरावर आहे. मेट्रो 3चा हा विस्तार BKC आणि वरळी सारख्या व्यावसायिक केंद्रांना अत्यंत आवश्यक असलेली थेट कनेक्टिव्हिटी प्रदान करणार आहे. ही मार्गिका सुरू झाल्यावर आरे ते वरळी हा प्रवास केवळ 30 ते 35 मिनिटात पूर्ण होईल. सद्यस्थितीत आरे ते BKC हा प्रवास केवळ 24 मिनिटात पूर्ण होतो. MMRCL March April 2025 पर्यंत दुसऱ्या टप्प्यातला पहिला भाग सुरू करून मेट्रो लाईनची सेवा वाढवण्यासाठी सज्ज आहे. या मार्गावरील एकूण बांधकामापैकी सुमारे 93.1% काम पूर्ण झालं आहे, तर स्टेशनशी संबंधित काम 98.9% पूर्ण झालेलं आहे. उर्वरित वास्तुशिल्पीय सुधारणा आणि सिस्टम इन्स्टॉलेशन अंतिम टप्प्यात आहे, तेही लवकरच पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. MMRCL एक व्हिडिओ शेअर करून या टप्प्यांवर मेट्रो 3च्या चाचण्या सुरू असल्याची खुशखबर मुंबईकरांना दिली आहे. हा संपूर्ण विषय, मेट्रो 3 प्रवासाबाबतचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.